कवी नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त नवीन नाशिक सिडकोतील कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयामध्ये येत्या 15 ऑक्टोबर 2025ला माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे असतील, अशी माहिती डॉक्टर विशाल जाधव यांनी दिली आहे. उद्घाटन सत्रापूर्वी सुर्वे यांच्या माहितीपट दाखवण्यात येणार असून विविध ग्रंथांचं यावेळेस प्रकाशन होईल. दुपारच्या सत्रामध्ये कवी सुर्वे यांच्या साहित्यावर चर्चा होणार. दुपारी 2 वाजता नारायण सुर्वे साहित्य पुरस्काराचं वितरण होणार आहे. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे अध्यक्षस्थानी असतील. यावेळी विविध कथासंग्रह, काव्यसंग्रहाला पुरस्कार दिला जाणार आहे. वाचनालयाचे सचिव वदिराज नाईक, विश्वस्त राजू देसले, मनीषा जगताप, दत्तू तुपे, रविकांत शार्दूल, विलास नलवडे, ललिता खुटे, प्रशांत अंभोरे हे नियोजन करीत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल सोपान जाधव, स्वागत अध्यक्ष, नारायण सुर्वे साहित्य संमेलन. 15 ऑक्टोबर 2025 रोजी नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयामध्ये एक दिवसीय साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या साहित्य संमेलनाची सुरुवात रॅली व ढोलपथक याने होणार आहे. तसेच या सकाळच्या सत्रामध्ये या संमेलनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी थोर विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे असणार आहे. सदर साहित्य संमेलनामध्ये वेगवेगळ्या कवितांवरती चर्चा होणार आहे. तसेच वेगवेगळ्या साहित्यिक आहेत, त्यांच्या पुस्तकांचे प्रकाशन होणार आहे. नारायण सुर्वे यांच्यावरती काही कवींनी कविता रचलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी शेवटच्या सत्रामध्ये चार विशेष पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. यामध्ये मान्य उत्तम कांबळे यांच्या नाशिक तू एक सुंदर कविता, तसेच रविकांत शार्दूल यांचे गवसले आकाश नवे या पुस्तकांचं या ठिकाणी प्रकाशन होणार आहे. तसेच प्रकाशन झाल्यानंतर जे नवोदित कवी आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी त्यांच्या कविता सादर करण्यासाठी व्यासपीठ खुले असणार आहे. धन्यवाद.
अध्यक्षस्थान उद्घाटनाच्या सत्राचं स्वीकारणार आहेत. या निमित्ताने दरवर्षी कविवर्य नारायण सुर्वेंच्या नावाने कथा, कादंबरी आणि नाट्य यासाठी जे पुरस्कार दिले जातात, त्याचं वितरण होणार आहे. या साहित्य संमेलनामध्ये नारायण सुर्वेंचे जे काही वेगवेगळे पैलू आहेत साहित्यातील, त्यांच्या कविता असतील, त्यांनी लिहिलेल्या कविता असतील, त्यांचे दृष्टिकोन महिलांच्या विषयी असेल, श्रमिकांच्या विषयी असेल, त्याचा एक परिसंवादसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रमाची शिदोरी नाशिककरांना मिळणार आहे. आम्ही कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाच्या वतीने आवाहन करतो की आपण नाशिककर म्हणून मोठ्या संख्येने या श्रमिकांच्या कवीला वंदना करण्यासाठी, त्याचे विचार समजून घेण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि 15 ऑक्टोबरच्या दिवशी आम्ही तुम्हाला आमंत्रण देत आहोत की आपण ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं ही विनंती.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.